Hi friends, Prerna homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी विशेष एपिसोड चालू आहे, तर मी शंकरपाळीची रेसिपी अपलोड केली होती. आता आपण बेसनाचे लाडू ची रेसिपी बघणार आहोत. तोंडात टाकताच विरघळणारे असे आपण बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. आणि आणि प्रत्येकाचे बेसनाचे लाडू बनवताना काही ना काहीतरी चुका होतात, तर या चुका आपण टाळण्यासाठी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. एकदम मऊ दाणेदार असे आपले हे बेसनाचे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. चार कप एवढी चणा डाळ आहे. एक किलो वजनी प्रमाण बघायला गेलं तर एक किलो एवढी ही चणा डाळ आहे. आणि ही स्वच्छ अशी कापडाने मी पुसून घेतलेली आहे. तुम्ही धुवून सुकवून सुद्धा घेतली तरी चालेल. मी स्वच्छ कापडाने अशी पुसून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जी काही घाण वगैरे असेल ते आता आपण काढून टाकणार आहे. ही डाळ अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. आता इथं कढई घेतलेली आहे आणि जाड बुडाची अशी कढई घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला ही डाळ आता भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवरती आपल्याला ही भाजायची. जवळजवळ सात ते आठ मिनिटं आपल्याला ही डाळ भाजण्यासाठी लागते. म्हणजे नंतर लाडू करताना आपला त्रास थोडा कमी होतो. त्यासाठी आपल्याला ही डाळ अगोदरच आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. म्हणजे नंतर लाडू करताना आपल्याला जास्त असं भाजण्याची गरज पडत नाही. त्यासाठी आपल्याला ही पहिली सुरुवातीला थोडीशी चण्याची डाळ ही भाजून घ्यायची आहे. आणि अशी थोडीशी अशी डाग पडायला लागले की आपल्याला ही डाळ भाजली समजायची आणि खमंग वास पण येतो. अजून दोन ते तीन मिनिटं आपण ही परतून घेणार आहोत आणि बाजूला काढून घेणार आहोत. आता इथे ही डाळ भाजून झालेली आहे आणि खाली उतरल्यावर पण असं आपण थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, कारण कढई गरम आहे त्यामुळे ती खाली अशी थोडी करपू शकते. त्यामुळे आपल्याला ही जरासं गरम कढई आहे तोपर्यंत असं जरासं हलवून घ्यायचं आहे. आणि आता हे थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यावरती आपल्याला हे गिरणीतून अशी दळून आणायची आहे. एकदम मैद्यासारखं आपल्याला बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळच आपल्याला हे दळून आणायचं आहे. मी हे घरघंटीतनंच दळून आणलेलं आहे, कारण गिरणीमध्ये कसं दळून देतील हे सांगता येत नाही, त्यामुळे मी हे घरघंटीवरूनच दळून आणते. आणि बारीक दळून आणलेलं नाही, थोडंसं रवाळच असं दळून आणलेलं आहे. म्हणजे बेसनाचे लाडू हे असे टाळ्याला चिकटत नाहीत. आता हे थोडंसं आपण बेसन असं भाजून घेणार आहे. तुम्ही हे कपाचं प्रमाण बघायला गेलात तर हे बेसन पाच कप एवढं आहे.
भाजून घेणार आहोत. आणि तूप न टाकता आपण हे सुरुवातीला असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हलवायला पण थोडंसं हलकं होत हलकं पडतं. नाहीतर तूप तुम्ही घालून हलवलात ना तर ते हाताला नंतर जड पडतं आणि मग हात आपले दुखायला सुरुवात होतात. त्यासाठी आपल्याला हे सुरुवातीला असं कोरडंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर मग तीन ते चार मिनिटांनी आपण हे जरासं भाजल्यावरती चार ते पाच चमचे आपण तूप घालून घेणार आहोत. आणि थोडं थोडं असं तूप घालून आपल्याला हे हलवायचं आहे, एकदम तूप घालायचं नाही. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे तूप घालून घ्यायचं आहे. आता परत आपण थोडंसं तूप घालून घेऊ याच्यामध्ये चार पाच चमचे. आणि हे चांगलं असं आपण असं परतत राहायचं व्यवस्थित, नाहीतर मग हे पीठ खाली असं कढईला लागू शकतं. त्यासाठी आपल्याला हे कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे. आता तूप घातल्यावरती थोडंसं हे आपल्याला हलवायला जड पडायला लागलेलं आहे. आता अर्ध तूप आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे तूप आपण चारशे ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे, म्हणजे एक किलो प्रमाणासाठी आपण चारशे ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे. आणि कपाचं प्रमाण बघायला गेलं तर तुम्ही इथं पाच कप मी बेसन घेतलेलं आहे आणि तूप दीड कप एवढं तूप आहे. तर बघू शकता हलवायला किती असं जड पडायला लागलेलं आहे. यासाठीच आपण सुरुवातीला थोडंसं असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर आपल्याला जास्त हे बेसन भाजायची गरज पडत नाही. अजून आता थोडंसं आपण तूप घालून घेऊ. हे चारशे ग्रॅम एवढं तूप आहे, फक्त इथं पाव वाटी एवढं तूप राहिलेलं आहे. मी सगळंच घालून घेतलेलं नाही आहे, थोडंसं मी बाजूला ठेवलेलं आहे.
थोडं हे हलवायला जड पडतंय, पण हलवत राहायचं, असं ठेवायचं नाही, नाहीतर मग ते खाली कढईला खाली लागतं ते आणि मग लाडू पण ते दिसायला चांगले दिसत नाहीत. चांगलं आपल्याला हे बेसन असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजायला लागलं की छान असं त्याचा एक सुगंध असा पूर्ण घरात पसरलेला असतो, त्यामुळे आपण समजायचं की आपलं हे बेसन आता व्यवस्थित भाजलेलं आहे. थोडंसं आपण परत थोडं तूप घालून घेऊ आणि एवढं आपलं हे तूप जरासं राहिलेलं आहे. आणि परत आपण दोन ते तीन मिनटं हे असं चांगलं हलवून घेऊ. म्हणजे खायला पण असे बेसनचे लाडू हे खूप छान लागतात, असे पिट्टूळ वगैरे लागत नाही. त्यामुळे आपल्याला हे बेसन पूर्ण असं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता हे सुरुवातीला हे आपण तूप घातल्यामुळे हे असं पातळ होतं. आता इथं आपलं हे बेसन पूर्णपणे छान असं भाजलेलं आहे. आता आपण हे परातीमध्ये आपण असं काढून घेऊ बाजूला. तुम्हाला हे कढईमध्ये थंड करायचं असेल तर तुम्ही कढईमध्ये पण थंड करू शकता. मी हे पराती पसरट असं परातीमध्ये हे काढून घेतलेलं आहे. छान असा घरभर असा वास सुटलेला आहे बेसनाचा असं भाजल्यावरती. आणि असं आपण उलटण्याने सारखं सारखं असं हलवून थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडा वेळ असं फॅन खाली सुद्धा ठेवलात तरी पण चालेल. आता हे पूर्ण आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरतीच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तुम्ही गरम असताना याच्यामध्ये पिठी साखर घालायची नाही, नाहीतर मग पाणी सुटतं त्याच्यात पूर्ण. आणि थोडंसं गरम असताना आपण हे इलायची पावडर घालून घेणार आहोत. एक चमचा इलायची पावडर घातलेली आहे, म्हणजे ही छान अशी लाडूला व्यवस्थित लागते. आणि आपण असं उलटण्यानेच असं हलवून हलवून ते आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे पूर्ण.
जसं जसं थंड होईल तसं ते असं घट्ट व्हायला लागतं. आता इथं पूर्ण हे थंड झालेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण ही पिठी साखर घालून घेणार आहोत. वजनाने बघायला गेलं तर ही आठशे ग्रॅम एवढी आहे आणि कपाचं तुम्ही प्रमाण बघायला गेलं तर ही साडेतीन कप एवढी पिठी साखर आहे. आता तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये ही साखर घालून घ्यायची आहे. आता हातानेच आपण ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडे ही पिठी साखर व्यवस्थित लागेल. आपण थोडे अजून पिठी साखर याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हाताने व्यवस्थित अशी चोळून घ्यायची. अशा पिठी साखरेच्या गाठी वगैरे असतात, त्यामुळे जर असं आपण हात दोन हातांमध्ये हे असं थोडंसं असं चोळून घ्यायचं आहे. आता दोन हातांम दोन हातामध्ये असे हे असं चोळल्यामुळे त्याच्यातलं तूप हे रिलीज व्हायला सुरुवात होते. त्यामुळे हे आपल्याला मिश्रण कोरडं असं वाटत नाही, तुम्ही हाताच्या गरमीमुळे ते त्याच्यातलं तूप रिलीज व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आता आपल्याला तूप घालायची काहीच गरज पडत नाही. आता याचे आपण लाडू बनवायला घेऊ. आता लाडू बनवताना पण आपण थोडं थोडं घ्यायचं आहे आणि दोन हातामध्ये असं चोळायचं आहे, म्हणजे त्याच्यातल्या गाठी वगैरे असतील त्या निघून जातील आणि मग असं लाडू बनवून घ्यायचं आहे. आणि लाडू हे छोटे छोटेच बनवायचे आहेत, बेसनचे लाडू छोटेच असतात आणि जास्त आपल्याला जोर द्यायची गरज पडत नाही, एकदम हलक्या हातानेच करायचं आहे ते. तर बघू शकता इथं लाडू तयार झालेले आहे आणि त्या तुपामुळे असं छान असं चकाकी आलेली आहे त्याला लाडूला. आता प्रत्येक लाडू करताना असे मिश्रण थोडंसं घ्यायचं हातावरती आणि दोन हातामध्ये असं थोडंसं चोळायचं एक दोनदा आणि मग लाडू करायचे आहे, म्हणजे त्याच्यातलं गाठी आहे ते निघून जातील. तर बघू शकता किती लाडू छान होत आहेत आणि अशी चकाकी दिसते लाडूवरती. आता हे थोडे लाडू मी तुम्हाला करून दाखवते.
तर इथं आपले हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असे गोल असे लाडू झालेले आहेत. कुठेही असा आपला लाडू असा बसलेला वगैरे नाहीये, कारण तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर लाडू पूर्ण असे बसतात असे खाली, असे गोल लाडू झालेले आहेत. बेसनाच्या लाडूमध्ये तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर ते लाडू असे बसतात, व्यवस्थित असे गोल राहत नाही. त्यामुळे व्यवस्थित तुपाचं प्रमाण त्याच्यामध्ये हे परफेक्ट पाहिजे. आता आपण वरती त्याच्यावरती पिस्ता लावून घेऊ. तुम्ही याच्यावरती काजू लावून घेऊ शकता, मनुका लावून घेऊ श-, घेऊ शकता. तर इथं मी पिस्ता लावून घेतलेला आहे. तर सगळ्या लाडूला आपण हे लावून घेऊ. बेदाणे सुद्धा लावू शकता तुम्ही याच्यावरती. तर इथं हे आपले बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. खूप छान असे हे बेसनचे लाडू तयार होतात. आणि घरच्या घरीच आपण चणा डाळ ही दळून आणून हे बेसनचे लाडू करायचे आहे. तुम्ही विकत जर बेसन आणून हे केलं तर लाडू व्यवस्थित होत नाहीत आणि ते चवीला सुद्धा छान लागत नाहीत. त्यामुळे हे आपण घरच्या घरीच चणा डाळ वगैरे भाजून दळून आणून हे करायचे आहेत. मी तुम्हाला एक असं तोडून दाखवते. छान दाणेदार असा आपला हा बेसनचा लाडू तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू तयार होतात. तुम्हाला वाटलं तर यामध्ये थोडंसं तुम्ही बारीक रवासुद्धा ॲड करू शकता, त्याच्यामुळं पण बेसनाचे लाडू खूप छान होतात किंवा असे टाळेला वगैरे चिकटत नाहीत. परफेक्ट प्रमाणासहित इथं बेसनचे लाडू कसे बनवायचे तर दाखवले. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.